नमस्ते, shagun textile market मध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा आपला खास व्हिडिओ होणार आहे पैठणी आणि कांजीवरमवर आणि तीही स्टार्टिंग प्राईस असणार आहे एकदम कमी. तर आपण आजची पहिली साडी बघणार आहोत, तीही पैठणी. त्याची पूर्ण पहिली आपली रेंज असणार आहे फक्त नऊशे चाळीस. हजारच्या आतमधली आपली पहिली पैठणी असणार आहे फक्त नऊशे चाळीस. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण साडीवर अशा प्रकारचे मोर देण्यात येतील. एकदम सुंदर असं मोर डिझाईन असणार आहे, हे बघा अशी. आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये म्हणजेच तुम्हाला पिंक कलरचा ब्लाऊज अशा प्रकारे भेटणार आहे आणि पूर्ण जो पल्लू आहे, पल्लूवर पूर्ण आपल्याला मोर डिझाईन भेटणार आहे, हे बघा. वाव, एकदम सुंदर अशी पैठणी, ऑथेंटिक पैठणी फक्त तुम्हाला नऊशे चाळीसमध्ये भेटणार आहे. सुंदर अशी पैठणी आहे बघा, एकदम सुंदर. आणि जो त्याचा फॅब्रिक आहे, फॅब्रिक म्हणजेच मटेरियल एकदम सुंदर असं मॅब फॅब्रिक एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये असणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एवढे सुंदर कलर्स आहेत, हे बघा. हा एक कलर असणार आहे, हा एक कलर. आणि जर तुम्हाला डिझाईन्स वेगळे पाहिजे तर डिझाईन सुद्धा वेगळे भेटून जाणार आहेत. सगळ्या प्रकारच्या सग सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, ही एक वेगळी डिझाईन आहे, ही एक वेगळी डिझाईन आणि ही एक आणि ही एक, असे चार प्रकारच्या आपल्याकडे नऊशे चाळीसमध्ये पैठणी आहेत. आपल्याकडे सात कलर्स अवेलेबल आहेत ह्या पैठणीमध्ये. आता नेक्स्ट पैठणी असणार आहे एकदम सुंदर अशी पैठणीच, पण याचं फॅब्रिक आहे, याचं फॅब्रिक एकदम सॉफ्टमध्ये असणार आहे आणि एकदम वेटलेस साडी येणार आहे याच्यामध्ये. हे बघा, ओके, अशी येणार आहे आणि याची प्राइस असणार आहे फक्त एक हजार दोनशे पन्नास. आता नवीन कलेक्शन आलेले आहेत आपल्याकडे, याचं सुंदर असं पैठणीचे कलेक्शन आलेले आहेत आणि रेंज असणार आहे फक्त एक हजार दोनशे पन्नास. आणि याच्यामध्ये तुम्हाला असा प्रकारचा ब्लाऊज भेटणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि आपल्याला पल्लू असा भेटणार आहे. एकदम सुंदर अशी पैठणी असणार आहे. हे बघा, याच्यामधले कलर्स मी तुम्हाला दाखवून देते. हा एक कलर, ग्रीन कलर सुद्धा आहे, ऑरेंज कलर असणार आहे, पिंक कलर असणार आहे, हा एक कलर आणि हा एक कलर. असे आपल्याकडे सात साड्यांचे कलर चार्ट असणार आहे. याच्यामध्ये फक्त प्राइस किती असणार आहे, एक हजार दोनशे पन्नास पैठणी. तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लवकर लवकरात लवकर जा आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन साडीचे अपडेट तुमच्या चॅनलवर, तुमच्या यूट्यूबवर लवकरात लवकर दिसतील. आता नेक्स्ट साडी असणार आहे आपली पैठणीच. पैठणीमध्ये तुम्हाला एकदम सुंदरसं फॅब्रिकमध्ये ही पैठणी असणार आहे. याची रेंज असणार आहे फक्त एक हजार सातशे पन्नास.
एकदम सुंदर, म्हणजे आपण लग्न समारंभामध्ये असं विअर करू शकतो अशी पैठणी असणार आहे. कारण की अदर मार्केटमध्ये तुम्हाला याची प्राइस तीनच्या पुढेच भेटणार आहे, बट आपल्याकडे एक हजार सातशे पन्नासला भेटते, कारण की हे सर्व साड्या आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि मार्केट प्राइसपेक्षा एकदम कमी रेंजमध्ये आम्ही तुम्हाला देतो. तर याची प्राइस फक्त एक हजार सातशे पन्नास. तुम्ही याचं पल्लू पण बघू शकता, एकदम सुंदर असं पल्लू नक्षीदार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटून जाणार प्लेन ब्लाऊजमध्ये. आणि तुम्ही त्याचे काठ बघू शकता, काठ किती छान अशा प्रकारचे मोठे मोठे आहेत, ज्याच्यावर पूर्ण जो वर्क केलेला आहे ब्रॉन्झचा, हे बघा. आणि याच्यामध्ये फ्लावर डिझाईन आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये मोर डिझाईन पाहिजे तर मोर डिझाईन सुद्धा भेटणार आहे. स्टार्ट टू एंड तुम्हाला पूर्ण साडीमध्ये फ्लावर डिझाईन भेटणार आहे. त्याच्यामध्ये कलर्स बघा, हा एक कलर, हा एक कलर, हा एक कलर, हा एक, भरपूर कलर्स आहे त्याच्यामध्ये. आणि डिझाईन्स पण भर-, भरपूर आहेत. जर तुम्हाला ही डिझाईन नाही आवडली तर दुसरी डिझाईनही तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये येलो कलर सुद्धा आहे आपल्याकडे अवेलेबल. पैठणीमध्ये एक हजार सातशे पन्नास फक्त या पैठणीची प्राइस आहे, कारण की एकदम सुंदर अशी पैठणी आहे, ऑथेंटिक पैठणी. आता नेक्स्ट रेंज असणार आहे एक हजार नऊशे सत्तर. एक हजार नऊशे सत्तरमध्ये तुम्हाला सुंदर अशी बुटी वर्क केलेली पैठणी बघायला भेटणार आहे. हे बघा, एकदम याचा कपडाही सुंदर आहे आणि एकदम दिसायलाही सुंदर आहे ही पैठणी. आणि याच्यामध्ये तुम्हाला पल्लू असा येऊन जाईल बघा. पल्लूवर एकदम सुंदर असे छोटे छोटे मोर डिझाईन्स केलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम जवळ येऊन. याच्यामध्ये तुम्हाला सेम कलरचा ब्लाऊज भेटून जाईल आणि अशी सुंदर बुटी वर्क केलेली साडी भेटून जाईल. हे बघा, स्टार्ट टू एंड पूर्ण बुटी वर्क केलेली साडी आहे पैठणी, अशी सुंदर अशी पैठणी. याच्यामध्ये तर अजून कलर्स छान आहेत, जसं की स्काय ब्लू असेल, हा असेल, मोर पीसी असेल, ग्रीन आहे आणि हा रेड कलर. याच्यामध्ये सहा साड्यांचा कलर चार्ट आहे. याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स आपल्याकडे भेटून जातील. आता नेक्स्ट पैठणी असणार आहे सुंदर अशी एकदम छान असं नक्षीदार केलेली पैठणी. याची रेंज असणार आहे एक हजार नऊशे सत्तरच, बट त्याच्यावर सुंदर असे मोर डिझाईन केलेले आहेत स्मॉल स्मॉल, त्याच्यामुळे ही पैठणी अजून छान दिसते. आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटून जाईल आणि याचं जे वर्क केलेलं आहे पल्लूवर, पल्लू अजून सुंदर दिसतो या पैठणीमुळे. हे बघा, एकदम सुंदर असं पोपटी आणि स्काय ब्लूचा कलर कॉम्बिनेशन एकदम अप्रतिम दिसतंय या साडीमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला हा ब्लाऊज भेटून जाईल आणि पूर्ण साडीवर तुम्हाला स्टार्ट टू एंड सुंदर असं मोर डिझाईन्स भेटणार आहेत, स्मॉल स्मॉल केलेला. तुम्ही बघू शकता एकदम ऑथेंटिक टाईप पैठणी आहे.
हे बघा, हे बघा. तर याच्यामध्ये अजून कलर्स आहेत आपल्याकडे. एक पूर्ण स्काय ब्लूचा असेल, मोरपिसी असेल, अजून हा दोन कलर्सचा असेल, स्काय ब्लू आणि मोरपिसीमध्ये, आणि हा एक कलर. तर याच्यामध्ये तुम्हाला पाच कलर साड्यांचा, अ, स-, पाच कलर साड्यांचा कलर चार्ट आहे आणि एकदम सुंदर असं नक्षीदार वर्क केलेलं आहे. तर लवकरात लवकर या आपल्या shagun textile market ला नक्की व्हिजिट करा. आपला shagun textile market Mumbai कल्याणमध्ये आहे. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर तुम्हाला इथे येणं पॉसिबल नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. ऑनलाईन ऑर्डरमध्ये तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे तिथे, किंवा आमच्या shagun textile डॉट इन ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या मनपसंतीच्या साड्या आणि मनपसंतीच्या रेंजमध्ये म्हणजेच रिजनेबल रेंजमध्ये साड्या निवडून ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. बट ऑनलाईन ऑर्डरची एक अट आहे की तुमची मिनिमम ऑर्डर फाय थाउजंडच्या पुढेच पाहिजे आहे. तर लवकरात लवकर या, कारण की आता नवीन खरंच, अ, नवीन माल आलेला आहे. जाऊ दे. तर आता आपण सगळ्या साड्या पैठणी बघितल्या, तेही एकदम रिजनेबल प्राईसमध्ये आणि क्वालिटी तर ए वन आहेच. आता नेक्स्ट साडी दाखवणार आहे मी तुम्हाला कांजीवरम. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑल ओव्हर बुटी वर्क भेटणार आहे या कांजीवरममध्ये आणि रेंज फक्त किती, फक्त आठशे रुपये, हजारच्या आतमधलीच आहे ही सर्व कांजीवरम. आणि एकदम सुंदर अशी क्वालिटीची कांजीवरम आहे, कारण की याचा जो आपण बॉर्डर बघणार आहे, बॉर्डरमध्ये तुम्हाला एकदम ब्रॉड बॉर्डर देण्यात आलेला आहे. बघा, एकदम सुंदर अशी कांजीवरम आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला पल्लूही एकदम सुंदर असा भेटणार आहे, कारण की याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू भेटणार आहे. आणि जो तुम्ही बॉर्डर बघता, बॉर्डर एकदम सुंदर अशी बॉर्डर आहे आणि बुटी फक्त ऑल ओव्हर साडीमध्ये असणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं डिझाईन वर्क याच्यामध्ये सुद्धा बुटी वर्क केलेला आहे तुम्हाला ब्लाऊजमध्ये तुम्ही बघू शकता. आणि रेड कलर म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला याच्यामध्ये ब्लाऊज भेटून जाईल. त्याच्यामुळे ही जी साडी आहे जी आम्ही तुम्हाला आठशेला देतोय ती एकदम सुंदर अशी रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला भेटणार आहे फक्त shagun textile market मध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर्स तर भरपूरच आहेत, म्हणजे पोपटी कलर असेल, राणी कलर असेल, हा एक कलर, हा एक कलर, असं तुम्हाला चार साड्या, अ, पाच साड्यांचा कलर चार्ट याच्यामध्ये भेटणार आहे. जर तुम्हाला डिझाईन जर तुम्ही बघू शकता, वेगवेगळं बुटी वर्क आहे याच्यामध्ये, वेगळे बुटी वर्क आहे याच्यामध्ये, वेगळं बुटी वर्क आहे तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये दुसरं बुटी वर्क पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाईल. डिझाईन वेगळी पाहिजे आहे, कलर वेगळा भेटून जाईल आपल्या shagun textile market मध्ये. आता नेक्स्ट साडी असणार आहे फक्त आठशे पंच्याहत्तर. आठशे पंच्याहत्तरमध्ये तुम्हाला सुंदर अशी कांजीवरम साडी भेटणार आहे. आणि असंच तुम्हाला, अ, बॉर्डरला सिल्वर जरीचं वर्क असणार आहे आणि बुटी वर्क असणार आहे, ती कॉपर जरीचं असणार आहे. याच्यामध्ये हा झाला आपला एक पहिला कलर, याच्यामध्ये हा झाला दुसरा कलर. याच्यामध्ये जो बुटी वर्क दिलेला आहे याच्यामध्ये तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये ब्लॅक कलर दिलेला आहे. हा झाला आपला दुसरा कलर, हा झाला तिसरा. असे आपल्याकडे चार कलर आहेत. हा एक पाचवा आणि हा एक सहावा. सगळ्या प्रत्येक साडीचं तुम्ही बघू शकता बुटी वर्क वेगळे आहे, डिझाईन्स वेगळे आहेत, काठाचे डिझाईन्स वेगळे आहेत. तर आपल्याकडे कलर्स सगळे वेगळे भेटून जाणार आहेत. आता नेक्स्ट असणार आहे साडी कांजीवरम एक हजार ऐंशीची. एक हजार ऐंशीमध्ये तुम्हाला सुंदर असं बुटी वर्क केलेलं आणि काठाला एकदम सुंदर असं गोल्डन जरीचं वर्क केलेलं भेटणार आहे फक्त एक हजार ऐंशीमध्ये. आणि ज्याचं फॅब्रिक आहे, फॅब्रिकही अप्रतिम आहे आणि फक्त रेंज किती आहे, एक हजार ऐंशी.
आपल्याकडे एक हजार ऐंशीमध्ये तुम्हाला सुंदर अशी कांजीवरम भेटणार आहे. तुम्ही त्याचा डिझाईन्स बघू शकता, एकदम सुंदर असं डिझाईन वर्क केलेलं आहे ह्या साडीमध्ये. आणि जो पोपटी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे हे बघा, एकदम सुंदर असं पोपटी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे या साडीवर. आणि तुम्हाला ब्लाऊजही कॉन्ट्रास्टमध्ये भेटून जाईल आणि पूर्ण साडीवर कॉपर जरीचं वर्क म्हणजेच बुटीचं वर्क करण्यात आलेलं आहे. अशी आता पूर्ण साडी मी तुम्हाला खोलून दाखवते की नक्की तुम्हाला पूर्ण साडी कशी भेटेल. तर याच्यामध्ये तुम्हाला हा ब्लाऊज येऊन जाईल, ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे. हा येऊन जाईल तुम्हाला सुंदर असा पल्लू पोपटी कलरमध्ये आणि हा स्काय ब्लूची साडी आणि त्याच्यावर एकदम सुंदर असं कॉपर जरीचं बुटी वर्क आणि बॉर्डरला सुद्धा सुंदर असं वर्क केलेलं आहे. हे बघा, हे बघा याच्यामध्ये कलर्स, हा एक कलर, हा एक कलर, भरपूर कलर आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत. बट त्याच्यासाठी तुम्हाला कुठे यायला लागेल, shagun textile market ला. आणि हा झाला एक कलर. असे आपल्याकडे सहा आणि अजून एक आहे सातवा कलर. असे आपल्याकडे सात साड्यांचा कलर चार्ट असणार आहेत. जर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून आमच्या व्हॉट्सअपला सुद्धा पाठवू शकता, तुम्हाला ही साडी सेम येईल. तर आपली नेक्स्ट कांजीवरम असणार आहे, फक्त कमी प्राइस आहे त्याची. ही सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये, लवकरात लवकर सांगा दोन मिनिटामध्ये, मी तोपर्यंत तुम्हाला ओपन करून दाखवते. फक्त याची प्राइस असणार आहे नऊशे चाळीस. नऊशे चाळीसमध्ये तुम्हाला सुंदर अशी कांजीवरम भेटणार आहे विथ बोथ साईड बॉर्डर. आणि ती तुम्ही बॉर्डर बघू शकता, एकदम ब्रॉड बॉर्डर देण्यात आलेली आहे आणि सुंदर असं त्याच्यावर नक्षीदार काम केलेलं आहे पूर्ण स्टार्ट टू एंड. आणि याचं जे फॅब्रिक आहे, फॅब्रिकही अप्रतिम आहे. आणि याच्यामध्ये जो तुम्हाला पल्लू दिला आहे, पल्लू एकदम भरलेला पल्लू दिला आहे, त्याच्यामुळे अजून साडीला शोभा येते. आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटून जाईल ह्या कलरचा, पोपटी colour with pink colour, एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. ओके, then पूर्ण साडीवर तुम्हाला असं सुंदर असं बुटी वर्क करण्यात आलेलं आहे कांजीवरम साडीमध्ये. स्टार्ट टू एंड तुम्हाला असणार आहे. हा झाली आपली नऊशे चाळीसची सुंदर अशी कांजीवरम. याच्यामध्ये कलर्स रेड कलर आणि त्याचं तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे आम्ही, त्याच्यामुळे ही साडी अजून शोभून दिसते. जेव्हा तुम्ही वेअर कराल तर अजून सुंदर दिसणार आहे ही साडी. तर आपल्याकडे असे सुंदर असे कलर्स आहेत विथ कलर कॉम्बिनेशन, सुंदर असे कलर कॉम्बिनेशन. आता नेक्स्ट साडी असणार आहे कांजीवरम विथ तुम्हाला सरोस्की वर्क केलेली साडी असणार आहे. फक्त किती, एक हजार तीनशे पंच्याहत्तर. एक हजार तीनशे पंच्याहत्तरला एकदम सुंदर अशी कांजीवरम आहे बघा. एकदम मला तर ही साडी खूपच आवडली आहे, कारण की याच्यामध्ये जे कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे विथ सरोस्की वर्क दिलेलं आहे बघा. बोथ साईड बॉर्डर, बॉर्डरवर सुद्धा तुम्हाला सरोस्की वर्क करण्यात आलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असं. आणि तुम्हाला पल्लूला सुद्धा सरोस्की वर्क दिलेली आहे आणि याच्यामध्ये जो वर्क केलेला आहे ते एकदम सुंदर असं वर्क केलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे बघ, आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटून जाईल अशा प्रकारचं, अशा सुंदर प्रकारचं कलर कॉम्बिनेशनही सुंदर आहे. कॉन्ट्रास्टमध्ये असा ब्लाऊज भेटून जाईल. आणि याच्यामध्ये कलर्स तर आपल्याकडे भरपूर आहेत ज्याच्यावर आणि सरोस्की स्टोनचं वर्क केलेलं आहे. आणि तुम्हाला फक्त एक हजार तीनशे पंच्याहत्तरला ही साडी भेटते, म्हणजे किती सुंदर अशी साडी भेटते बघा. आता लग्नाचा सीझन आहे तर ही तुमच्यासाठी बेस्ट चॉईस असणार आहे. ही एक, ही एक, हा एक, बघा किती अजून कलर्स आहेत आपल्याकडे. सात आठ साड्यांचा याच्यामध्ये कलर चार्ट आहे. याच्यामध्ये येलो कलर सुद्धा आहे. आता लग्नाचा सीझन येतोय तर हळदीसाठी ही एकदम छान अशी पूर्ण पिवळी कलरची साडी असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरूर shagun textile market ला व्हिजिट करा, कारण की आता लग्नाचा सीझन येतोय तर तुमच्यासाठी एकदम सुंदर अशी सुवर्ण संधी आहे. कारण की लव आणि कारण की लवकरात लवकर माल आलेला आहे आपल्याकडे, भरपूर सारा माल आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एकदम सुंदर असं रिझनेबल रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतोय, त्याच्यामुळे shagun textile market ला नक्की व्हिजिट करा. आणि आजच्या व्हिडिओसाठी मी इथेच थांबते. Thank you.